सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं संचलित श्री विजय मारुती देवस्थान येथे तुळशीच्या धार्मिक, आध्यात्मिक, आरोग्यविषयक तसेच पर्यावरणीय महत्त्वावर आधारित विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पूज्य संत श्री आशारामजी बापू यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात आश्रमातील बापूजींचे साधक यांनी तुळशीच्या विविध पैलूंवर सखोल आणि मार्गदर्शक स्वरूपाचे विवेचन केले. त्यांनी सांगितले की तुळस ही केवळ पूजा अर्चा आणि धार्मिक विधींमध्ये वापरली जाणारी पवित्र वनस्पती नसून ती भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. मार्गदर्शन करताना त्यांनी आयुर्वेदातील तुळशीचे महत्त्व अधोरेखित केले. आयुर्वेदात तुळशीला औषधींची राणी असे संबोधले जाते. तुळस रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. तसेच सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार, ताप, ताणतणाव आणि प्रदूषणामुळे होणारे विविध त्रास कमी करण्यास उपयुक्त ठरते, असे त्यांनी यावेळी सांगितले. याशिवाय तुळस घरातील वातावरण शुद्ध ठेवण्यास मदत करते. तुळशीमध्ये हवेमधील जंतू आणि प्रदूषण कमी होते, त्यामुळे घरात सकारात्मक आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण होते. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आणि निसर्ग संवर्धनासाठी तुळशीची लागवड करणे काळाची गरज असल्याचेही त्यांनी उपस्थितांना आवर्जून सांगितले. कार्यक्रमादरम्यान तुळशीचे रोप लावणे, त्याची योग्य प्रकारे निगा कशी राखावी, तसेच प्रत्येक घरात तुळशीचे महत्त्व का असावे याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. समाजाने आपल्या दैनंदिन जीवनात तुळशीचा समावेश करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. तसेच बजरंग दलचे कार्यकर्ते व पदाधिकारी, श्री विजय मारुती देवस्थानचे कार्यकर्ते आणि अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भक्तिमय, शांत आणि सकारात्मक वातावरणात हा मार्गदर्शनपर कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. उपस्थित भाविकांनी अशा प्रकारचे धार्मिक आणि आरोग्यविषयक उपक्रम सातत्याने आयोजित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
प्रयोग नक्की करायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत जास्त मार्क मिळवायचा आहे त्यांनी हे भ्रामरी प्राणायाम करायचंय. त्राटक आणि भ्रामरी प्राणायाम. त्यामध्ये काय करायचंय, श्वास घ्यायचंय आणि दोन्ही तर्जनी कानात असं लावायचं की दुसऱ्यांचा आवाज ऐकू नये, येऊ नये म्हणून. थांबा. आणि श्वास घेऊन होठ बंद करून पहिला एक म्हणतो श्वास घ्यायचा, दोन म्हटल्यावर दोन्ही कानात बोट घालायचा आणि तीन म्हटल्यावर गुंजन करायचा. हा, हात खाली, एक श्वास घ्यायचा, दोन. आपल्या घराच्या मोठ्यामध्ये जे स्पर्श आहे ते ऋणानुबंध स्पर्श असते, त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी होते आणि ज्याचे संकल्प मोठ्यांचे संकल्प त्या छोट्यामध्ये उतरतात आणि आपल्यामधला जो अंतरात्मा आहे त्याच्यामधला जो अंतरात्मा आहे ते प्रेरित होऊन त्याच्या बुद्धिशक्तीमध्ये आरोग्य शक्तीमध्ये वाढते आणि ते दिवा लावून घ्यायचा आणि बाकीचे चारी दिवा कोणीही लावू शकतात. असा एक प्रयोग करायचा आहे. पाश्चात्य संस्कृतीमध्ये केक कापतात, ते केक कापल्याने जे आपण मेणबत्तीला फुंकतो त्या बालकाच्या त्या व्यक्तीच्या जीवाणू किटाणू त्या केकमध्ये जातात आणि ते सगळे आवडीने खातात. असं चांगलं आहे का? आपला हे प्रयोग आहे ना, आपण करायचा. अडवण प्रसाद, खडी साखर प्रसाद आधी ఒక్కొక్క రెండు రెండు ఇత్తులు एक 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 दाना ठेवा, दोन दोन दाना.
फिर दीप जलाकर तुलसी माता की आरती करें।
हा, आता थांबा, आता दिवा लावते, आरती करायचं. हे गडबड करू नका, गडबड करू नका. जेव्हा हरी हरि ओमचं उच्चारण करतो, हरी म्हटल्यावर आपल्या शरीरातील पाप ताप हे मिटून जातात आणि जेव्हा ओम म्हणतो तेव्हा रोग प्रतिकारक शक्ती दोन तीन श्वास संपूस तर कानातून बोट काढायचं.
బయటకెళ్ళి మందిర్ హనుమాన్ వాడ गर्दी मंदिर.
मोबाईल व्हायब्रेट होतोय असा आवाज येतोय की नाही? याच्यामुळे काय होते, आपल्या मस्तिष्कमध्ये एक प्रकारचं कंपन तयार होतं, व्हायब्रेट तयार होते. त्या व्हायब्रेटमुळे काय होते, आपल्या मेंदूमध्ये जे जंतू आहेत, विषाणू आहेत, जे तुच्छ विचार आहेत ते सर्व नष्ट होतात आणि कंपनामुळे आपला ब्रेन एकदम शार्प होते, मेंदू एकदम शार्प होते, तेजस्वी होते. हे करणार की नाही? तो याला याला म्हणतात शिवनेत्र. याला काय म्हणतात? हे आज्ञाचक्र आहे. आपल्या शरीरामध्ये सात चक्र असतात, हे शिवनेत्रमध्ये आज्ञाचक्र असते. हे आज्ञाचक्र डेव्हलप होते. हे आज्ञाचक्र डेव्हलप झाल्यानंतर तुमच्यामध्ये एवढी स्मरणशक्ती वाढते की सांगू नका, बिरबल होऊ शकता तुम्ही, एवढंच पॉवर आहे याच्यामध्ये. करणार. दुसरा प्रयोग काय? भ्रामरी प्राणायाम. ते तुम्हाला समजलं की नाही? भ्रामरी प्राणायाम, श्वास घ्यायचा, आणि दोन्ही कानात बोट घालायचा आणि बोट बंद करून हे करायचं. एक, दोन. प्रत्येक कार्यक्रमाच्या सुरुवात आपण ए नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः.